हाय भाऊ बहिणी, नमस्कार. भाऊ बनव काल गेलतो बघा बाजारला, आणले खायला भाऊ बहिणीनं, पण रात्री खाल्लीच नाही, तर झोपू गेलो भाऊ बहिणी. बघा मेवा बेबे आणली होती, तिकडे आका साफा करते भाऊ बहिण. माझा जायचं कामाला आज आहे एकादशी भाऊ बहिणीनं, आषाढी एकादशी भाऊ आज बघा. आमचं काम बंद नसतं कधी भाऊ बहिणीनं, दररोज काम चालूच असतं आमचं. त्या एकादशी असू द्या काय असू द्या, आमचं बंद नसतं, फक्त आमुष्याला बंद असतं काम, आमुष्याला बंद असतं बघा काम. त्याला आता तिकडं स्वयंपाक करते, तिकडं ते मटके करते, मटके मग रात्री मटके आणले होते वली कोंबाची, तिकडे बनवते मटकी ती.
मग बोल के.
तर
चाललंय म्हणलं तुझ्या मटकीची कालवण बघते.
काय?
बाबा बनवला मोठा आकाचा फोन आलाय, चालू आहे व्हिडिओ पण तिचा.
होय.
मी करणार आहे. तू करून घे आधी. फुलं तोडा आधी. बघ हे अक्क कसलं झाले हो, फुलाची झाडे कसं झाले ग. एकच लाव, दोन रुपयाला हाय, परवडत नाही दोन दोन लावायला.
तिकडं कराय.
आधी साबणानं धुवायचं, नंतर शॅम्पू लावायचा. तुला काय आहे बाई, तुला काय आहे? ज्याला आणायचंय त्याला होतो त्रास, तुम्हाला काय आहे? तुम्ही चार नाही दहा लावता. आधी साबणाने धुयाचं आणि नंतर शॅम्पू लावायचा. म्हणजे आधी डोक्यातला मळ साबणाने काढून टाकायचा आणि मग शॅम्पू लावायचा.
मग टाकून दिले मटकीवर, मग टाकून दिलं
मग ते नाही.
मग निरमा लावायचा, निरम्यात घालायचं बरोबर. फेकू दे, जाऊ दे, टकलं पडलं तर निदान की शॅम्पूची गरज तरी पडायची नाही. केस पिकल्याला इद्रुप दिसत. हे काय आता माझं बी पांढरं पांढरं पडायला लागले, मेहंदी लावलेली जायला लागले धुवू धुवू.
भाऊ नाही मग काय एकदाच ना बघा धरलेलं बस नाही जातो कामाला. मग बाप काय होतं भाऊ बहिणीनं, भूक लागते.
पियाचं पाणी तर आधी भरून ठेवा.
सावळ्या विठ्ठला तुझे दे मला वेड हे लागले, वेड हे लागले.
त्याच्यामुळं त्याच्या त्याच्यामुळं आपण काय कोणता उपास नाही, मी धरलाच नाही उपास.
पंढरीचा नाथा तुझ्या नाम. तर रे गाणी ऐकते जरा विठ्ठलाचे.
आयक आयक करीन नंतर फोन तुला निवांत.
काय हा
निवांत फोन करते म्हणलं तुला.
उपास धरला का म्हणावं एकादशी?
हो
उपास धरला का
पुन्हा
तो?
मला सांगायची गरज पडेल का?
राजू विचारतोय, राजू
हा
राजा विचारतोय का?
त्याला म्हणा मला सांगायची गरज पडेल का? सांगावं तुला लागल.
कुणाला?
आम्हाला
माझं उद्या सोमवार आहे म्हणलं, मी आज धरू शकतो का नाही सांगता येत नाही.
कळलं का?
उद्याचाच दिवस मला धरावा लागेल.
काय म्हणतोय?
सोमवार बी घडणार तुला.
हम्म.
त्या म्हणतोय
सोमवार नाही, सोमवार श्रावण महिन्यात ती म्या सोडून दिल्यात मध्ये धरायचं.
अग
आषाढी मोठी एकादश, शिवरात्री, मोठं मोठं उपास एक करायचं आणि श्रावणाचं सोमवार फक्त आणि नवरात्री.
त्याचा उद्या उपास सोमवार आहे ग, तर म्हणतोय धरू का काय करू?
धर का मोठी आषाढी, अरे बारक्या चिरक्याची एकादश असते आज.
आषाढी एकादस
चाललंय का मला
मी बी धरणार आहे.
मास खाऊन धर.
झाल्या डोल्या.
मग आज फ्रेश.
पालखी माघारी फिरल्यावर जायचं, गर्दीत नाही तर गाड्या.
गर्दी गर्दी संप गर्दी आता नाही बाबा. आपण असं जरा फटकलं ना, पाऊस नसला ना, मग आपण एक जाऊनच येऊ. पंढरपूरला मी गेलीच नाही अजून.
जाऊ की.
हा
तरी कृष्णा तेज तुम्ही बघितला नाही पलीकडला,
नाही, मी काहीच बघितलं नाही आज.
नदीच्या पलीकडला कृष्णा तेज आहे की, एकच नंबर आहे त्या.
पंढरपूरला परत शिखर शिंगणापूरला जाऊन यायचं रे.
जाऊ की.
हा
जाऊ की. कृष्णा गेट आहे नाव त्याला, कृष्णा गेट.
बर बर. हॅलो
हा ठेव ठेव.
ठेवते.
आम्ही समजून बघा, पंढरपूरला गेलोय.
काय झालं भाऊ बहीण, माझा एकादशी, आषाढी एकादशी भाऊ बहीण. आज काय झालं, मी उपवास धरला असता बरं का, पण काय मी जातो कामाला म्हटलं मला काय उपाशी पोट काम नाही करू वाटत ना, तर भि भिंगतंय, चक्कर येतं भाऊ बहिणीनं मला. त्याचं कसं आज उपवास धरला का नाही मग उपवास थोडा थोडासा उडीच्याला.
एवढं एवढं धुवून आणतो काय पाळ पाळ धुवून आण मला हे पीठ मळायचं.
का करत बघा शनिवार भाऊ बहिणीनं आणलाय बाजार. आणलं आणलं लसूण, कांदा, वांग, भेंडी आणि मिरची आणली भाऊ बहिणीनं. आणि भाजी आणली होती. भाजी काय ठेवले का फ्रीजमध्ये भाजी?
हं?
आज लय मोठे आषाढी एकादशी भाऊ बहिणीनं. आता एखादा पंढरपुरात लय मोठा ते असतं बघा हे. चालतं नाही भाऊ कामाला मालक आला मालक. आता ते टाकलं शिजायला कालवून, भाकऱ्या होत्या म्हणून चपा चपात्या करते एक आहे.
तर माझा वा- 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 वाढदिवस आहे भाऊ बहिणींनो, मला विश करा.
उशीर उशीर का गेली?
ठेवले मी आता ठेवतं काढ काढून ह्याच्यामध्ये मशीनमध्ये ठेवतो काढून. चला मग भाऊ भाऊ बहिणींनो, आता माझं उरकतो कामाचं. भेटू पुढ पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.